राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे दहा मोठे निर्णय घेण्यात आले आहे. राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आणखी अकरा हजार कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर दिली माहिती आणि हे मंजूर करण्यात आलेले पैसे पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे, असेही ते म्हणाले. परतीच्या पावसाने अनेक जिल्ह्यांना झोडपले, शेतकरी झाले आर्थिक हतबल. शेतातील पिकांचे मोठे नुकसान झाले असून अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचे थैमान सुरूच आहे. वरुण राजा शेतकऱ्यांचा पिच्छा सोडत नसल्यासारखे चित्र दिसून येत आहे. अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे नुकसान झाले, आता खताचे दरही वाढले. खत कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवर चोळले मीठ. वाढलेले खताचे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ज्यामध्ये वीस वीस झिरो तेरा हे खत चौदाशे पन्नास रुपयावरून वाढून पंधराशे रुपये झाले, तर दहा सव्वीस सव्वीस एकोणीसशे पन्नास रुपयावरून वाढून एकवीसशे रुपये झाले आहे. शेतकरी हैराण. ई केवायसीला तात्पुरती स्थगिती मिळाली. लाडकी बहीण योजना महिलांना सुटकेचा निश्वास. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीचा विचार करता घेण्यात आला हा निर्णय, त्यामुळे लाभार्थी महिलांना अल्पसा दिलासा. नोव्हेंबरची सुरुवात होणार पावसानेच, ऑक्टोबर हिट गायब. यंदा सलग चार महिने पावसाचे गेल्यानंतरही राज्यामध्ये पावसाची हजेरी कायम आहे. हा पाऊस अंदाजे तीन नोव्हेंबरपर्यंत राज्यामध्ये कायम राहण्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिला आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प दोन पॉईंट झिरो ज्याद्वारे राज्यातील एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशेहून अधिक गावामध्ये प्रकल्पांची होणार अंमलबजावणी. कृषी मंत्री भरणे यांची माहिती. हा प्रकल्प महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा प्राणवायू ठरेल असे ते म्हणाले. नागपुरामध्ये धडकला ट्रॅक्टर मोर्चा, वाहतूक खोळंबली. मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी सुरक्षा वाढवली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी काल नागपूरमध्ये बच्चू कडू यांच्या नेतृत्वामध्ये महाएल्गार मोर्चा काढण्यात आला, ज्यामध्ये हजारो शेतकरी या मोर्चात सहभागी झाले. पावसामुळे शेतकरी वैतागला. रब्बीनंतर शेतकऱ्यांचा खरीपही गेला वाया. नवीन रब्बी हंगामावर शेतकऱ्यांची आशा आहे. पावसाचे सत्र थांबत नसल्याने शेतीपिकांचे मोठे नुकसान होतच आहे. शासनाने तातडीने सोयाबीन हमी केंद्र सुरू करावीत, अनेक शेतकऱ्यांनी केली मागणी. खुल्या बाजारामध्ये कापूस सोयाबीनची कवडीमोल दराने व्यापाऱ्याकडून होत आहे खरेदी, त्यामुळे हमीभाव केंद्र सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांनी फोडली जिल्हाधिकाऱ्यांची गाडी. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी यासाठी अनेक शेतकरी आक्रमक झाले असून जिल्हाधिकारी कार्यालयावर अनेक शेतकऱ्यांच्या माध्यमातून आंदोलने करण्यात येत आहे.
आठवा वेतन आयोग एक जानेवारीपासून लागू, केंद्राची मंजुरी, अठरा महिन्यामध्ये अहवाल, न्यायमूर्ती रंजनाकडे नेतृत्व, ज्याद्वारे शासकीय कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतन पगारामध्ये झपाट्याने वाढ करण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेचा खर्च त्रेचाळीस हजार कोटीवर. राज्यातील सर्वात मोठी खर्चिक योजना ठरली आहे लाडकी बहीण योजना. त्यामुळे राज्याच्या वार्षिक अर्थसंकल्पातील सर्वात मोठी खर्चाची योजना आहे. दोन सप्टेंबरचा शासकीय निर्णय रद्द करा, अन्यथा हिवाळी अधिवेशनावर मोर्चा काढणार, ओबीसी जनमोर्चाचे अध्यक्ष प्रकाश शेडगे यांचा इशारा. सोयाबीनला हमीभावापेक्षा कमी दर, शेतकरी झाले आर्थिक हतबल. सरकारी खरेदी केंद्र सुरू न झाल्याने खाजगी व्यापारी करत आहे शेतकऱ्यांची आर्थिक लूट. कापसाला भाव नाही, शेतकरी पडले चिंतेत. यावर्षी अतिवृष्टी पूर यामुळे खरीप हंगामातील शेतीपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यातच कापसाला देखील अति कमी प्रमाणामध्ये बाजारभाव मिळत असल्याकारणाने शेतकरी आर्थिक हैराण. पावसामुळे मक्याच्या कणसांना फुटलेत कोंब. अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा कहर आताही सुरूच. नेते मंडळी आहे व्यस्त, शेतकरी झाले त्रस्त. बळीराजावर आले दुहेरी संकट, शासनाचे दुर्लक्ष. कांदा, द्राक्ष, सोयाबीनला पावसाचा फटका. अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे केले मोठे नुकसान. शेतकऱ्यांच्या हात तोंडाशी आलेले पिके पाण्याखाली गेल्यामुळे शेतकऱ्यावर आले मोठे संकट. खरीपाचे नुकसान विसरून बळीराजा रब्बी खरीपाचे नुकसान विसरून बळीराजा रब्बीसाठी सज्ज. बियाणे खते खरेदीसाठी बाजारात होत आहे शेतकऱ्यांची गर्दी. पावसाचा अंदाज घेऊन शेतकरी रब्बी हंगामासाठी तयारी करू लागला आहे. शेतकऱ्यांना मदत पोहोचलीच नाही, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांचा दावा. कॅबिनेट बैठकीमध्ये मंत्री प्रशासनामध्ये राडा. शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून आता करण्यात येत आहे. खोबऱ्याचे दर दुप्पट, सुकामेवा महागला. सणासुदीमध्ये वाढलेली महागाई कमी होण्याचे नाव घेत नाही. विविध बाजारामध्ये नारळ पस्तीस रुपये तर खोबरे चारशे ते पाचशे रुपये किलो या दराने विकले जात आहे. ऊस दरासाठी शेतकरी संघटना झाले आक्रमक. कोल्हापूर प्रादेशिक उपसंचालक साखर कारखान्यासमोर सहा नोव्हेंबर पासून बेमुदत ठिय्या शेतकऱ्यांचे आंदोलन. राज्यातील ग्रामपंचायती आर्थिकदृष्ट्या होणार सक्षम, स्वउत्पन्न वाढवण्यासाठी राबवणार विशेष योजना. ग्रामपंचायतींना सर्वांगीण विकास साधण्यासाठी महत्त्वाचा उद्देश यामध्ये राहणार आहे. बेरोजगार तरुणांची बोगस ॲपद्वारे होणारी फसवणूक टाळण्यासाठी योग्य उपाययोजना करा, विधान परिषद सभापती राम शिंदे यांचे शासनाला निर्देश.
शेतकरी महाहक्क परिषदेची बैठक रद्द. शेतकरी शेतमजूर महाहक्क परिषदेतील मागण्यांच्या अनुषंगाने मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थित मंगळवारी आयोजित करण्यात आलेली बैठक रद्द करण्यात आली आहे. रब्बी हंगामासाठी खत अनुदान दरांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पंतप्रधान यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने दोन हजार पंचवीस सव्वीस रब्बी हंगामासाठी फॉस्फेटिक आणि पोटॅशिक स्तरावरील पोषक आधारित अनुदान दरांना मंजुरी दिली आहे. साखरेच्या किमान बाजारभावामध्ये वाढण्याची शक्यता. यंदा साखर उत्पादनामध्ये लक्षणीय वाढ होण्याचा अंदाज आहे. सध्या साखरेचा दर तीन हजार शंभर रुपये आहे, तर तो चार हजार शंभर रुपयापर्यंत वाढवावा अशी मागणी करण्यात आली आहे. सोने तीन हजार पाचशे तर चांदी चार हजार रुपयांनी उतरली. आठवडाभरामध्ये सोने बारा हजार तर चांदी पंचेचाळीस हजारांनी घटली आहे. दिवाळी सण संपता सोन्याला चढलेली झळाळी उतरण्यास सुरुवात झाली आहे. मोथाचा विदर्भाला तडाखा बसणार. अरबी समुद्रामध्ये कमी दाब प्रणाली कायम असल्यामुळे आणि बंगालच्या उपसागरामध्ये घोंगावत असलेल्या मोथा चक्रीवादळामुळे विदर्भात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कर्जमाफी, शेतमाल हमीभावासाठी उपराजधानी नागपूरमध्ये शेतकऱ्यांचा एल्गार मोर्चा. शेतकऱ्यांसाठी आज नागपूर बंद केले, उद्या भारत बंद करू, बच्चू कडू यांचा इशारा. मोर्चेकऱ्यांनी नागपूर केले जाम. महाराष्ट्रातून अठरा लाख टन सोयाबीन खरेदीला मंजुरी. केंद्र सरकारने महाराष्ट्रातून हमीभावाने अठरा लाख पन्नास हजार टन सोयाबीन खरेदीला अखेर मंजुरी दिली आहे. यावर्षी राज्यामध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे नुकसान झालेल्या शेतीपिकांच्या भरपाईसाठी पंचवीस रोजी शासन निर्णय जी आर काढण्यात आला आहे. त्यानुसार सर्व एकतीस जिल्ह्यातील भरपाईसाठी पात्र झालेल्या तालुक्यांच्या याद्या जाहीर करण्यात आल्या आहे. पात्र याद्यामध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकता, येथे जिल्हा व त्यासमोर जिल्ह्यातील पात्र तालुक्यांची नावे देण्यात आली आहे. या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी, शेतजमिनीच्या नुकसानीसाठी व पशुधन व इतरही नुकसानीसाठी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात येत आहे. पॅकेजचे ठीक आहे, आता शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करा. एकोणतीस जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी व पुरामुळे शेतीपिकांचे मोठे नुकसान झाले असून भरपाईसाठी शासनामार्फत पॅकेज जाहीर करण्यात आले. आता ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी होत आहे. मध्य प्रदेश खोकला सिरप मृत्यूकांड. मृत्युमुखी पडलेल्या चिमुकल्याची संख्या चोवीसच्या वर झालेली असून या मृत्यूकांडाला जबाबदार असलेल्या श्रीसन फार्मा कंपनीचे संचालक अटक करण्यात आले आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत करा, यासाठी उद्धव सेना आली रस्त्यावर. शेतकरी व शेतमजुरांच्या न्यायासाठी तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला असून केली भरपाईची मागणी.
जमिनीत पाणी मुरेना, सोयाबीन व कापूस वेचणी करता येईना. अतिवृष्टीमुळे झालेल्या मुसळधार पावसामुळे काही शेतजमिनीमध्ये अजूनही पाणी साचून आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सोयाबीन काढणी आणि कापूस वेचणी करता येत नाही. पीक नुकसानीपोटी मिळणार बाराशे एक कोटी रुपये. ई केवायसी विना पाचशे त्रेपन्न कोटींचे वाटप सुरू. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नवीन निकषानुसार दिवाळीपर्यंत अनुदान होणार खात्यात जमा. खरडून गेलेल्या जमिनीसाठी शेतकऱ्यांना मिळणार प्रति हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये. रब्बीसाठी मोफत बी बियाणे देण्याची मागणी. यावर्षी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता शेतकऱ्यांना रब्बीसाठी लागणारे बियाणे मोफत देण्याची आता मागणी होत आहे. शिवसेनेच्या वतीने पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत किटचे वाटप करण्यात आले. बीड जिल्ह्यातील अतिवृष्टी व पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीचा हात म्हणून जीवनावश्यक वस्तूचे वाटप करण्यात आले. सीसीआयच्या कापूस नोंदणीला मुदतवाढ देण्यात आली आहे. भारतीय कापूस महामंडळाला एम एस पी दराने कापूस विकण्यासाठी कपास किसान ॲपवर ऑनलाईन नोंदणी करण्याची अंतिम मुदत पर्यंत वाढवण्यात आली आहे.